साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती कोपरगाव शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून शहरातील लहुजी वस्ताद चौक, विराट प्रतिष्ठान आणि मातंग समाज बांधवांच्या वतीने गुरुवारी संध्याकाळी भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आले होते. सुभाषनगर भागातून सुरू झालेल्या या मिरवणुकीची सांगता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकाजवळ झाली असून समाज बांधवांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आहे. लहुजी वस्ताद चौक आणि मातंग समाज बांधवांच्या वतीने दरवर्षी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशी मिरवणूक काढण्यात येते. यावर्षीही लहुजी वस्ताद चौक आणि विराट प्रतिष्ठान यांच्या वतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी एका ट्रकमध्ये भव्य स्क्रीन लावून डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. यावेळी उपस्थित मान्यवर आणि समाज बांधवांच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या मिरवणुकीमध्ये तरुणांनी नाचण्याचा मनमुराद आनंद लुटला. तरुणांसोबत युवा नेते विवेक कोल्हे यांनी देखील विविध गाण्यांच्या तालावर ठेका धरत तरुणांचा उत्साह वाढवला. या मिरवणुकीमध्ये लहान मुले, तरुण तरुणी, समाजबांधव आणि महिला मोठ्या संख्येने सामील झाले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ मिरवणूक पोहोचल्यानंतर अर्जुन मरसाळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सदर मिरवणूक यशस्वी करण्यासाठी लहुजी वस्ताद चौकचे अर्जुन मरसाळे, अनिल पगारे, मोनू म्हस्के, सागर विस्पुते, राजू कांबळे, रवी मरसाळे आदींसह लहुजी वस्ताद चौक आणि विराट प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते व सदस्य यांनी परिश्रम घेतले.
आज अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंतीनिमित्त मी प्रथमतः सर्व आमच्या शहरवासियांना व समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर आज आत्ताच आमचे युवा नेते युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे यांनी आमच्या सर्व समाजाच्या अण्णाभाऊ साठेंच्या सर्व प्रतिमेला हार घालत लोकांमध्ये मोठ्या उत्साहाने त्यांनी येथे या ठिकाणी आपला आनंद व्यक्त केला. त्याचबरोबर आज बघण्यासारखी परिस्थिती आहे. तरुण हा अक्षरशः इतका आनंदात हुरळून कोपरगाव शहरातील नव्हे तर तालुक्यातील सर्व तरुण या ठिकाणी आज दिसत आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आमचे सहकारी, आमचे बंधू अर्जुन मारसाळे असेल, त्याचबरोबर मोनू मस्के, अनिल पगारे, सागर विस्पुते व रवी मारसाळे सर्व या सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आज मिरवणुकांचं नियोजन करत आज तरुण इतक्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सहभागी होत आमचे राजेंद्र कांबळे देखील असेल या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे पायना पाडत शहरामध्ये अतिशय वाजत गाजत मिरवणुका या या ठिकाणी साजरा होत आहे. नक्कीच आजच्या या जयंतीनिमित्त मी आप-, आपल्या असंख्य समाजाला खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.